सोलापुरात बेकायदेशीर व अश्लील प्रकारांवर पोलिसांनी कडक कारवाई करत नववर्षाच्या पहिल्याच दिवशी मोठा धक्का दिला आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या आदेशाने विशेष पथकाने दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथील पुष्पक ऑर्केस्ट्रा बारवर छापा टाकला. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना सदर ठिकाणी महिलांकडून तोकडे कपडे परिधान करून डीजेच्या तालावर विभत्स व अश्लील नृत्य सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर तात्काळ ही कारवाई करण्यात आली. या छाप्यात 12 महिला अश्लील नृत्य करताना आढळून आल्या, तर 55 ग्राहक महिलांवर नोटा सदृश्य कुपन उधळत अश्लील हावभाव करत नाचताना रंगेहात पकडले गेले. स्टेज समोर व सोफ्यावर बसलेले काही इसमही या गैरप्रकारात सहभागी असल्याचे आढळून आले. या प्रकरणात ऑर्केस्ट्रा बार चालक भारत राजाराम तांबे, राहणार शिवाजीनगर बाळे सोलापूर आणि मालक रोहित पांडुरंग चव्हाण, राहणार सोलापूर यांच्यासह एकूण 70 जणांविरुद्ध मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाई दरम्यान पोलिसांनी 56 लाख रुपयांचा ऑर्केस्ट्रा बारमधील साहित्य, वाहने, मोबाईल फोन असा मोठा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक राहुल अत्राम, पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे यांच्यासह मंद्रुप पोलीस ठाण्याच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी यशस्वीपणे पार पाडली.